Kopargaon तालुक्यातील कोकमठाण शिवारात असलेल्या RJS medical कॉलेजमध्ये केरळच्या मुस्लिम शिक्षिकेने तेथील विद्यार्थ्यांना बळजबरीने सामूहिक नमाज पठण करण्यास भाग पाडले आणि धर्मांतर करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप कोपरगाव शहरातील काही हिंदुत्ववादी नेत्यांनी केला होता आणि तसे फोटो समाज माध्यमांवर व्हायरल झाले. त्यामुळे कोपरगाव शहरात एकच खळबळ उडाली आणि रात्री मोठ्या प्रमाणात कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला जमाव जमला होता. मात्र मंगळवारी सकाळी RJS medical कॉलेजच्या व्यवस्थापनाने प्रसिद्धी पत्रकाद्वारे खुलासा केला आहे. सामूहिक नमाज पठण करतानाचे जे फोटो समाज माध्यमांवर व्हायरल होत आहे त्या संदर्भात माहिती देताना RJS college व्यवस्थापनाने म्हटले आहे की काल कॉलेजच्या ग्राउंडवरती काही मुलांमध्ये खेळता खेळता वाद झाले, जो की साहजिक आहे. प्रत्येक ग्राउंडवरती या गोष्टी घडतात, परंतु एक मुस्लिम मुलगा जो संस्थेशी संबंधित नाही तो बाहेरून आला आणि वादामध्ये त्याने चाकू काढला. त्यामुळे त्वरित सेक्युरिटी इन्चार्ज यांनी त्या मुलाला सर्वांच्या परवानगीने पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यासाठी घेऊन गेले. परंतु तिथे गेल्यानंतर काही मुलांकडून त्याला सामाजिक वळण देण्याचा प्रयत्न करण्यात आला, त्यामध्ये यश येत नाही हे लक्षात आल्यानंतर कॉलेजमध्ये 2 वर्षापूर्वी मोठा गणेश उत्सव जो महाराष्ट्र राज्यात सर्व धर्मांमध्ये आनंदाने साजरा केला जातो, त्यामधील सर्व धर्म समभाव अशी शिकवण विद्यार्थ्यांना शिक्षण संस्थेकडून मिळावी म्हणून प्राचार्य डॉक्टर श्रावणी यरनाळकर यांनी सर्व धर्म समभाव या थीमच्या अंतर्गत सर्वांना सर्व समाजाची प्रार्थना करायची अशी इच्छा व्यक्त केली आणि विद्यार्थ्यांनी लागलीच आनंदाने त्यासाठी होकार दिला. परंतु त्यामध्ये वेगवेगळ्या समाजाची प्रार्थना झाल्यानंतर मुस्लिम समाजाची प्रार्थना अर्थात नमाजाच्या वेळेसचा एकमेव फोटो हा आज जवळपास 2 ते 2.5 वर्षानंतर कालच्या पोलीस स्टेशनच्या प्रकरणाच्या वेळी बाहेर काढण्यात आला असल्याचे त्यांनी सांगितले.
हा सर. नेमकं काय प्रकार घडलेला आहे का तुम्हाला?
काल कॉलेजमध्ये जो प्रकार घडला तो कोणीतरी खोडसाळपणे 1.5 वर्षापूर्वी श्री जनार्दन स्वामी महाराजांची पुण्यतिथीच्या निमित्ताने सर्व धर्म समभाववर आधारित एक थीम आयोजित करण्यात आली होती. त्यात सर्व धर्मांच्या प्रार्थना करण्यात आल्या होत्या. त्याचे सर्व फोटो उपलब्ध आहेत, पण कुणीतरी जाणून बुजून फक्त नमाजाचाच एक फोटो व्हायरल केला व वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला. त्यात संबंधित प्राचार्यांनी या कार्यक्रमाची कोणती परवानगी संस्थेकडून घेण्यात आली नव्हती त्यांच्याकडून, त्यामुळे त्यांच्यावर आपण गुन्हा दाखल केलेला आहे व संस्थेच्या वतीने पोलीस स्टेशनला एक रितसर फिर्यादही दिलेली आहे व प्राचार्यांना रजेवर पाठवण्यात आलेले आहे. समाजाच्या कोणत्याही भावना दुखू नये या हेतूने आपण प्राचार्यांवर कारवाई केलेली आहे.
काय त्या संदर्भात?
नाही, प्राचार्य ह्या कोल्हापूरच्या आहेत, जयसिंगपूर येथील रहिवासी आहेत त्या.
काय नाव आहे त्यांचं?
त्यांचं नाव डॉक्टर सावनी यर्नाळकर, ते MD homeopathy आहेत. त्या 35 वर्षापासून ह्या वैद्यकीय क्षेत्रात प्राचार्य म्हणून कार्यरत आहेत.
त्यांचं कामही खूप चांगलं आहे, त्यांचा उद्देशही चांगला होता. सर्व धर्मांच्या भावना राखून सर्व विद्यार्थ्यांना एक रक्ताला जात नसते याप्रमाणे त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना एक वैद्यकीय भावनेच्या हिशोबाने सगळ्यांना माहिती व्हावी, सर्व धर्माबद्दल त्यांना आपुलकी असावी म्हणून एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
मात्र आपल्या आपले.
त्यात सर्व मुस्लिम मुलींनी हिंदू धर्माची प्रार्थना केली, गणपतीची आरती केली. इथे गणेश उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. सर्व कार्यक्रमात मुस्लिम मुली रांगोळी काढतात, सर्व कार्यक्रम करतात, ते हिंदू मुली त्यात सहभागी असतात. असं कोणताही इथे भेदभाव नाही आहे. एक वैद्यकीय शिक्षण घेत असल्यामुळे त्यांच्यामध्ये भावना जागृत व्हावी सर्व धर्माबद्दल या हेतून एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. परंतु कुणीतरी खोडसाळ प्रवृत्तीने त्यातला फक्त एक नमाजाचाच फोटो व्हायरल केला व समाज बांधवामध्ये वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न केला.